जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या खूप दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे दिवाळी, लक्ष्मीपूजन आणि आमचा पूर्ण महिन्याचा पिरियड माझा संपलेला आहे, जो आम्ही कामात मी घालवलेला आहे. आणि आजचा दिवस मी फॅमिलीसोबत घालवायचा आहे. आणि 7 वाजेपर्यंत मी सगळ्या गोष्टी आवरलेल्या आहेत. आणि आज पहिल्यांदा मी कुर्ता वेअर केलेला आहे, म्हणजे प्रॉपर टायमिंगला शिवून वगैरे, प्रॉपर टायमिंगला घालून वगैरे, प्रॉपर सगळं पूजा. म्हणजे आता आता गडबड नाही आहे माझ्यामुळे. मी असं आहे, आज एकदम एकदम व्यवस्थित मस्त चालले. लग्न झाल्यानंतर खरंच माणसं सुधारतात हे मला आता आज कळलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला रूम दाखवतो. अस्मिताच्या ब्लॉगमध्ये I think तुम्ही बघितले का नाही बघितले की रूम सजवली होती. थांबा जरा एक मिनिट. हां, ही आमची रूम आहे आणि ही अस्मिताने अशी मस्त दिवाळीनिमित्त सजवली, कारण की उद्या इथं पाडव्याचा कार्यक्रम आहे. आणि लाईट्स आता बंद आहे, इथं पण लाईट आहे. अशी मस्त रूम एकदम मस्त कडक अशी सजवलेली आहे. आणि पहिल्यांदा दिवाळीचा फील खूप मस्त येते. मागची दिवाळी माझी खूप खराब गेली होती, पण या दिवाळीला मला खूप आनंद होतोय. खूप मस्त आहे, फटाके उडतात. आणि मी 6 ते 7 वर्षानंतर ना जवळजवळ भरपूर फटाके आणलेले आहेत उडवायला, भरपूर फटाके. नाही तर मी फटाके उडवायचे बंद केले, भरपूर फटाके आणलेले आहेत. सो आता आम्ही मजा करणार आहे खाली पूजा वगैरे. सो खाली जातो. अस्मिताने आणि मी एक वेगळा मस्त लुक केलेला आहे, तो लुक पण मी तुम्हाला दाखवतो, एकदम भारीवाला. आणि अस्मिताचा एक सीन पण झालाय, तो पण मी तुम्हाला सांगतो. कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल. चलो मित्रांनो, दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि खूप गडबड वगैरे झालेली आहे. हा व्हिडिओ मी ऍक्च्युली थोडा लेट शूट करतोय, पण आमच्या दिवाळीचा लुक कसा आहे कमेंट करून सांगा. मी तुम्हाला जसं सांगितलं, फर्स्ट टाइम मी असं प्रॉपर टायमिंगला कुर्ता शिवून वगैरे सगळं एकदम व्यवस्थित नाही का असं केलेलं आहे. आणि ट्युनिंग केलेली आहे मस्तपैकी एकदम कडकमध्ये. कसं आहे? एकदम जबरदस्त. कमेंट करून नक्की सांगा मला. फोटो पण अपलोड केले ते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्यात. सो पळापळी सगळी तुम्ही करा, ब्लॉग कंटिन्यू.
आमची पहिली दिवाळी आहे आणि बघा, ब्लॉग मध्ये दाखवत आहे आमचं फोटोशूट, त्याच्यानंतर दुकानाची पूजा वगैरे, घराची पूजा वगैरे, बघा सगळं.
आणि स्ट्रगल काय आयुष्यातनं जात नाही, त्यामुळे आज सणाच्या दिवशी पण खूप होणार आहे मला माहिती आहे, कारण की टाइम मागं पुढे चालतोय. चलेगा, जो भी चलेगा सब चलेगा.
कंटिन्यू करो.
क्योंकि भाई हॅपी दिवाळी, फटाके फोडो, मजे करो. सो फायनली आता हॉलमध्ये आलेलो आहे मस्तपैकी. आणि आता मस्त मम्मी आणि अस्मिता एक रील काढणार आहे, जी मला खूप सुंदर आवडलेली आहे. आणि आता इकडे पूजा ही मस्तपैकी रांगोळी आहे. कशाची? फुलांची, एकदम मस्त. आणि ते दीपक वगैरे लावलं, खूप भारी वाटतंय. पूजा वगैरे मांडलेली एकदम मस्तपैकी. आणि दोन लक्ष्मी इकडे थांबल्यात, एक कडक लक्ष्मी, दुसरी कडक लक्ष्मी आणि एकदम जोरदार. थांबा.
चला मम्मी.
आमचा
वरती दाखवलं.
लुक वर दाखवतो कडकमध्ये. चला, आता पूजा वगैरे करून घेतो, मग तुम्हाला मस्त इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आज ब्लॉगमध्ये. चलो.
खूप लोक नेहमी मला विचारतात की तू कुठं राहतो आणि काय कसं काय, तर मी तुम्हाला दाखवतो आज मी ज्या चाळीत राहतो अजून पण का राहतो आणि कशी आमची चाळ, मी त्याबद्दल तुम्हाला सांगतो. पहिले आमची ही चाळ बघून घ्या. ही आमची चाळ आहे, लक्क प्रकाश आहे, सगळ्यांच्या दारात पंत्या आहेत मस्तपैकी, रांगोळी आहेत अशा मस्तपैकी इथं. हे हे असं मस्तपैकी हे आमचं घर आहे आणि ही आमची चाळ आहे. या चाळीत मी लहानाचा मोठा झालोय आणि या चाळीत आनंद भेटतो, आनंद आहे, यश आहे आणि सगळ्यांचे आशीर्वाद असतात सणावाराचे आणि सगळेजण मिसळून वगैरे राहतात एकमेकासोबत फॅमिलीसारखे. त्यामुळं ही आमची चाळ आणि ही आमची फॅमिली. सो आज खूप मजा येते, तुम्हाला दाखवलं लय भारी, एकदम मस्त लाईटिंग लाईटिंग केलेली एकदम कडकमध्ये. तुला कसं वाटतं अस्मिता?
छान वाटतं.
छान वाटते? फक्त छान वाटलं का? आणि माझी पहिली दिवाळी आहे आणि पहिल्या दिवाळीचा राहुल दादानी मला फॅन्सी आणून दिला, मला दादा लाव उडव.
असं आमच्या मागून घे वरती दादा. हा.
जमते का? स्पीड स्पीड करायला लागला. फायनली मित्रांनो आता शॉपमध्ये आलेलो आहे आणि आता मस्तपैकी पूजा सुरू आहे. हे बघा 9:30 वाजलेले आहेत, आता पूजा सुरू आहे. काउंटर आता क्लोज केलेलं आहे. दिवाळी होऊन पण एवढा स्टॉक आपण कॅरी करतो. अजून गोडाऊनमध्ये भरपूर पडून आहे. उद्या परत दुकान आहे तसं एकदम ओकेमध्ये चालू, रोज नवीन स्टॉक, रोज नवीन धुराळा. आणि आता आम्ही मस्तपैकी अस्मिता आणि मी रील्स काढायला चाललोय. अस्मिताजी तुम्ही असे का बसले?
बसले.
का बसले पण?
असंच.
का असंच असंच का असंच बसले?
दमले, कंटाळले.
हा
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
कंटाळली कुणाला?
तुला.
मला? Thank you.
हे असं काम असतं आमच्याकडे, सारखी सतवा सतवी.
काय बोलत? हा चला आता पूजा वगैरे माणूस तर आम्ही मस्तपैकी पुढे वाढून चल.
हा.
हा, आता बरोबर.
उचलून समोर ठेवते. गाईज, मला अस्मिताने आता आठवण करून दिली का तिला तिचा ब्लॉग काढायचा होता. मग मी म्हणलं, अरे बापरे, माझा पण ब्लॉग चालू आहे. कसं होतं माहिती का, असं एक सोबत दोन क्रिएटर राहिले ना, मग असं सगळं होतं.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे हे.
चुकीचं काय, बरोबर आहे.
मी काढत होती ना आता, मी बाहेर
मग तू उशीर केलास, मी बाहेर काढला पण लगेच. बघ, माझा मोबाईल रेकॉर्ड पण झाला.
नाही, मग तू चिटिंग केलीस, चिटिंग केलीस तू गाईज.
नाही नाही, असं कसं चिटिंग केलीस?
मीच बोलली की ब्लॉग काढते, चला आता ब्लॉग राहिलाय, अर्ध घेतलंय, तर याने लगेच चालू करून दिला. हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
नाही, जाऊ दे, काय नाही चुकीचं, सगळं बरोबर आहे.
चिटर चिटर चिटर.
काय चिटर, सगळं बरोबर आहे. हो की?
सो गाईज, आता बघा तुम्ही कसं आहे ना, दिवाळीत पण पाऊस पडतो,
तुम्ही कशाला आलाय?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
वाटलं नव्हतं काय यार, आम्ही चाललोय.
सीन असं झालेला आहे की आम्ही चाललो होतो शूट करायला, फटाके बटाके उडवायला. मस्त गाडीत फॅन्सी बिन्सी ठेवलं 30 एक आणि सगळं घेतलंय बितलंय आणि पाऊस पडला डायरेक्ट लय जोरात मध्ये. आता काही सीनच नाही राहिला, विषय संपला डायरेक्ट, काय कळणच होतं मला.
गाईज एवढं छान मी रेडी झालीये.
आणि गाईज हो काही परत परत माझ्यासारखं सेम केलं गाईज.
अरे मी माझं बोलतीये,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
अरे तू तुझं बोलतीये, तू तुझं बोलतीये, पण तू मोबाईल तसा बघायलाच ना पण.
तू तुझं काढलं यार, मी काय केलं का? मी सांगते हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. सगळं जाऊ द्या, ते भांडण आमचं साईडला ठेवते.
जाऊ दे, थांबा, आता बघतो आम्ही पावसात फटाके उडवणार आहे.
चल बस, रुलाएगा क्या?
संपली आणि दिवाळीनंतर ना आमच्या लाडक्या बहिणीचा बड्डे आहे आणि बड्डे निमित्त नेहमीप्रमाणे माझ्या बेडरूमला या ठिकाणी हॉल बनवण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्या हॉलमध्ये आज बड्डेचं नियोजन ठेवलेलं आहे. आणि जसं की तिला माहिती आहे बड्डे होणार आहे आणि तिला सांगितले की बड्डे नाही होणार आहे, पण तिला माहिती असतं, आमच्या घरात सगळ्यांना माहिती असतं की बड्डेचं नियोजन हे माझ्या बेडरूममध्ये झालेलं असतं. पण सगळेजण असे असून ओ ओ माझा बड्डे, ओ माझा बड्डे, माझा बड्डे असं करतात सगळेजण, त्यामुळं सगळा विषय होऊन जातो. आणि नंतर ना बाकीचं सगळं नियोजन तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. पण आज मी फर्स्ट टाईम आहे ना माझ्या बहिणीवर प्रँक करणार आहे. आता तिने आयुषला सांगितलं होतं की दादा मला मोबाईल पाहिजे होता बड्डेला नाही का, आणि मला आल्याला ती टीप लागली, अरे बापरे मोबाईल पाहिजे, वा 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 वा. मग मी लगेच वेळ नाही, डायरेक्ट ड्रॉवर खोलला, डायरेक्ट हात टाकला आणि माझ्या मोबाईलचा बॉक्स होता जुन्या मोबाईलचा, तो बाहेर काढलाय आणि त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवला आणि त्याच्यावर आम्ही प्रँक करणार आहे. ती फुल खुश होणार, हो मला ऐकू दिलं, मला ऐकू दिलं, मला ऐकू दिलं. पण तिला कशी करणार भाऊजी?
ओ, मला आयफोन दिला.
अय्या
मला माझ्या भावाने फोन दिला.
आता आता बर्थडे केक वगैरे आणलेला आहे सगळे. तिला पिंक ड्रेस दिला, त्यामुळे पिंकवाला विषय केलेला आहे. आणि एकदम नियोजन जोरात, म्हणजे क्वालिटी विषय. आता फक्त बघायचं की त्याचं रिॲक्शन कसं आहे आणि याच्यानंतर रिॲक्शन कसं असणार आहे. तिचा मोबाईल झालाय खराब, तिला घेऊन देणार. पण आता काय जरा मी बाहेर होतो, त्यामुळे अचानक दिवाळीमुळे आम्हाला काही गडबडीत जमलं नाही. मोबाईल मी घेऊन देणार तिला, बघू काहीतरी नियोजन लावतो. पण एक्सप्रेशन बघायचं आणि नंतर प्रँक झालं तोंड पण बघायचं आहे. आता मम्मी पण आमची आलेली, मम्मीला पण मम्मीला सीन सांगतो. मम्मी आता काय करायचं माहिती का, गुन्ही मोबाईल मागत होती, आता गुन्हीला हा मोबाईल आणलाय मी, बघ धर. खरं हा मोबाईल दिला तिला.
मग आयफोन घेतला बघ दादाने.
सरक मावशी, तू दे तुझ्या हाताने.
मला माहिती होतं, पण तरी पण असं वाटलं खरंच आणलंय का काय.
मम्मी तिला मोबाईल भेटल्यानंतर ती कशी करेल,
ती बाई उड्याच मारत.
कशी काय करेल सांग ना. थांब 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 थांब, तुला बघायचं का?
ऍक्टिंग करून.
थांब स्वरा काय करेल रे.
अय्यो, मला माझ्या भावाने फोन आणलं. अय्यो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हा आमच्या घरातला कार्टून आहे, सुपर ऍक्टर. डायरेक्ट माझी जागा मी डायरेक्ट ह्याला देणार आहे, म्हणजे माझी सल्तनतचा ह्याला वारीस करणार आहे. आणि या ठिकाणी जंगी असं नियोजन आहे. आता फक्त वाट बघायची. खूप दिवसानंतर ना जरा दुकानाच्या ताणतणावातून कामातून मी मोकळा झालेलो आहे आणि खूप दिवसांनी ब्लॉग बनवलाय. दिवाळीचा पण अर्धाच बनला, कारण की नंतर मला फोटोशूट होता, पण आता नंतर बनलाय आता. आणि अजून एक बघायची गोष्ट ही आहे की हा बॉम्ब फुटणार आहे का नाही. मला वाटतं ह्याच्यातला एकच फुटल, दुसरं फुटणार नाही. आणि हे फुटल्यानंतर ना ज्यांनी ज्यांनी फोडले त्यांच्या हातामध्ये डायरेक्ट झाडू देणार मी, आणि झाडू देणार, झाडू मारा लावणार. कारण ही जी रूम आहे ही माझी बेडरूम आहे ॲक्च्युअलमध्ये. हा ही माझी बेडरूम आहे ॲक्च्युली. आणि ह्या बेडरूममध्ये डायरेक्ट हॉल क्रिएट होतो. हॉल डायरेक्ट भाडं द्यायचं नसतं, स्वस्तात मस्त काम वाजवतात. बिर्याणी आणली आहे आणि इथे सगळेजण फोडणार आणि खाली हॉलमध्ये बिर्याणी खाणार, असं नियोजन लावलेलं आहे.
नुसतं झाडू नाही, ते बॉक्स आहे ना, मला उचलून उचलून कंटाळा आलाय. महिन्यातनं दोन तरी बर्थडे आहेतच आणि ते रोज बॉक्स फेकायला मी आज फेकणारच नाही बॉक्स.
ह्यो जर बड्डे झाल्या झाल्या,
रात्री एक फेकले, आता एक फेकलाय.
हा
तुला आत्ताच वॉर्निंग, बड्डे झाल्या झाल्या जर ते फुगे आणि जर खाली राहिलेला कचरा जर निघाला नाही तर तुला त्या कचऱ्यासोबत कचऱ्याच्या डब्यात फेकीन मी.
हा,
आणि तू
अरे आणताना पण तिथनंच आणलाय, लगेच परत तिथंच फेकणार.
हे पाहिजे, म्हणजे ही जेन्युइन क्वालिटी मानत पाहिजे की खोटं बोलायला कधी लाजायचं नाही. डायरेक्ट म्हणलं मला कचऱ्यातून उचलून आणला होता, त्यांनीच एक्सेप्ट केलं, म्हणून आता मी काय बोलत नाही. त्यांना हिरा भेटत नाही, ते नाही का चोर बाजारातून आणतात तसला हिरा ह्यो.
कसला का असं हिरा आहे ना, कळलं का?
कसला का असू दे असू दे, बड्डे आपले साजरे होतात ना.
माझ्यामुळे तुमचे बर्थडे साजरे होतात.
हा कोहिनूर हिऱ्यातून दुसरा हिरा येईल, पण कारागीर तोच आहे.
हो आमचे किती पैसे वाचले, आमचे किती पैसे वाचले, आमचे किती पैसे वाचले भाऊ, thank you भाऊ.
ए, कारागीर तोच आहे.
असू दे का बस. हे जमतं का तुला?
हो आमचे किती पैसे वाचले, किती पैसे वाचले.
हे मॅनेजमेंट जमतं कसं?
मावशी तू पण कर, आमचे किती पैसे वाचले.
मम्मा तू कर,
नाही, मी नाही करत रे.
तू कर ना मम्मा.
नको.
असं कर, असं असं.
बघ कसं बोलतो बघ, तू कशी ऐकून घेती.
हो, आमचे किती पैसे वाचले, किती पैसे वाचले. मी बड्डेला एवढे पैसे वाचवले, एवढे पैसे वाचवले, एवढे पैसे वाचवले की काय सांगू तुम्हाला. डायरेक्ट मी एक बिल्डिंगचं कामच सुरू केलं.
आधी आम्ही सांगल की हा माणसं बघून बघूनच बर्थडे करतो, हा नुसता बघून बघून माणसं बर्थडे करतो.
हा
हिच्या नवऱ्याचा बर्थडे नाही केला तर किती वेळा बोलून दाखवलं.
हा मी बोलणार बोलणार बोलणार.
रात्री 3 वाजता मी हिच्या बर्थडे, हिच्या नवऱ्याचं केक आणा गेलो, ते नाही दिसलं.
सिम्पलच फक्त हे लावल्या का फुगे, उगाच कसे तरी लावायचे म्हणून. आज बघ कसा बहिणीचा बर्थडे साजरा केलाय, मग हे मला खटकणारच ना.
ते नाही, ते भाऊबीज पण आज राहिली तुमच्या नवऱ्याची करायची.
तरी
हो, माझ्या नवऱ्याचा बड्डे नाही केला, मला राग आला, मला राग आला, माझ्या नवऱ्याचा बड्डे नाही केला, मला राग आला.
बघ की.
आता
हो, माझ्या नवऱ्याचा बड्डे नाही केला, मला राग आला.
काका जर आले ना, काका काय म्हणतील बघ, तुला पण पंच मारणार काका.
नाही मला
का ह्यो तुझ्यावर अत्याचार झाला, हे काही बरोबर नाही झालं. 50 रुपयाचे फुगे लावून बड्डे केलाय. काय काय ह्याच्या डेकोरेशनला असं आणि काय
काय बोलणार याला?
आग लावायचीच काम कर.
मला नाही पटलं, मला नाही पटलं, मला नाही पटलं काका.
ते आमच्या वेळेलाच असेल.
पण मी ना गिफ्ट आणले माहितीये गुन्हेला. स्मिता, मी ना मी मी ना मी लय भारी एक
हा
सगळ्यांना गिफ्ट आणते तर मलाच नाही का?
प्रँक केलाय, प्रँक दाखवतो तुला.
हा?
थांबा जरा, मग ते गिफ्ट तुम्ही द्या.
मला आता कोणी गिफ्टला पैसे मागणार
गुन्हेसाठी गिफ्ट आणले, थांब,
अरे थांब,
कोण आणणार एकाच?
होय थांबा जरा, तुम्ही हे गिफ्ट द्या, एवढं काय टेन्शन घेऊ नका.
गुन्हेसाठी गिफ्ट आणले बघ. काका, झाडू मारायला लागेल
ऐका की सगळं भरायला
अस्मिताजी पिक्चर बघायला गेलेले आहेत या ठिकाणी आणि पिक्चर बघून ते लाईव्ह आमच्या इथं बर्थडेसाठी जॉईन झालेले आहेत
माझं काय देऊ? मला काय माहित कोणी आणलंय.
सेलिब्रेशन, बर्थडे
सेलिब्रेशनसाठी. आणि हा प्रँक व्हिडिओ असणार आहे आजचा, सो
मालकाला.
जे उरवलं त्याने झाडू मारायचं.
कंटिन्यू करा तुम्ही आणि तू. Happy birthday to you, happy birthday to you,
स्वागत तो करो हमारा.
happy birthday to you. हा कर, हा झाली झाली, ही पोच झाली, ही पोच झाली, ही पोच झाली.
next next.
Next next काय, नेक्स्ट नेक्स्ट एवढंच आहे का? ठीक आहे, एवढंच होतं. स्वरा कसं होतं आता? चला आता न वेळ दवडता पटकन केक कापू. तुला कसं वाटतंय गुन्हे?
मस्त.
मला पण मस्त. आज मी फुल ब्लॉगिंगच्या मूड मध्ये, त्यामुळे फुल डायलॉग येणार, फुल एकदम चर्चा विषय खोल होणार आहे.
पहिल्यांदाच एवढ्या जोरात बर्थडे साजरा झाले म्हणून.
डायरेक्ट आहे, सुट्टी नाही भाऊ, सोन्याचं ताट वापरतो आपण डायरेक्ट. हा भाऊ, व्हिडिओ तुम्हाला नाही कळणार, डायरेक्ट सोन्याचं ताट आहे, पितळा पितळाचं म्हणून डायरेक्ट सोनं आहे हा भाऊ. हा नाद नाही करायचा, नाद करते काय, केक कापायला लागतं ना काय हो, केक छोटा आहे. हे असं असं लग्न आल्यापासून माझ्या बायकोने मला शिकवलं असं लावायचं असं. सुट्टी नाही, सोन लावायचं.
सोन लावायचं.
वा भाऊ वा, नुसतं राडाच बहुत आहे या. मग आता काय काय
तांदूळ टाक.
तांदूळ टाक. शुभमंगल.
हा चला.
गवळ गवळ
सापडले सापडले.
नाही पहिले चालतो.
गवळल्यावर चाल वर चाल. काय शेवट मला मध्ये.
ए थांब,
आइये पधारिये.
ए नाही नाही थांब, दया आधी, दया आधी, सॉरी सॉरी. हा असं. चला पैसे दे मग. अरे दोन वेळेस वावळता वर्षात ना माझ्याकडून पैसे काढता, पैसे दे,
कोई तरीका है भीख मांगने का?
पैसे दे पहिले. मेरा पैसा निकाल, मेरा पैसा, मेरा पैसा निकाल.
हा, परवाच दिल ते तुला त्यांनी.
हा चला.
हा, भाऊबीज तर रिटर्न गिफ्ट नाही.
गिफ्ट आणले भाई, अख्ख्या पंचक्रोशीतून गिफ्ट नसेल आणले. मला गिफ्ट दे.
काय? ओ हो, जुनं कवर आहे.
जुनं नाहीये, आतमध्ये आहे, राहू दे मग.
आतमध्ये आहे बघ. नाही दाखव.
भरोसा ही नाहीये.
नसलं तर माझं जुनं कवर आहे.
ए चल चाहिए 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 चल चाहिए. अरे चांगला होता. अरे अरे हे बॉक्स विकून टाक, 2000ला घेतो कोण पण आणि कपडे घेऊन.
काय दादा?
तुला व्हॅल्युएशन नाही माहिती.
मम्मी
Happy birthday, happy birthday.
झाली का मग?
आता कशाचा एक काम कर काका,
प्रत्येकाच्या बर्थडेला सगळी आमच्याकडनं भांडून गिफ्ट घेत आहे. मग पोरीला आणि मला एकानाही गिफ्ट का दिलं नाही?
जर काका कोणी काही तुला दिलं नाही, रेंज रोवर दिले अक्षय. नाही नाही रेंज
अरे ह्या रेंज रोवर विकून विकूनच मी आतापर्यंत एवढा मोठा झालो.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बरं मग हे विक.
आता तेच बाकी राहिले.
मी काल बर्थडेला
बाटल्याचं दुकान टाकतो उद्या.
ऐका, ऐका, तुम्हाला इकडे नाही दिली काय
थांबा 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 थांबा.
हा
भाऊबीज आली आहे.
ए थांब थांब, ए थांब, ए थांब.
कोणाला
हे मी आणले या.
अरे काय तू आणले ते खाली एकाने गाडी घेतली तर राहिलेला आणला वाटतं तू.
नाही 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 नाही, त्या दिवशी आपल्या लक्ष्मीपूजनचं राहिलं आणलंय.
चल.
त्यात बी स्कीम.
हा ना.
इसमें भी बिझनेस करके.
आता मी इथं आता बाउन्सरच्या शिफ्टला जॉईन झालोय मी. आता हिच्याकडे पैसे बिशे देणार दिले सगळेजण, सगळे जमा करणारे खात्यात. सध्या गरिबीचे लय मोहळ आले आपल्याकडे.
अरे तिने दिला दुसऱ्याच्या हात खात्यात.
चल
हे तर खा.
हो ताई, मागणं करा.
पिंकी तर तिकडे पाहिजे. हे काय पिंकी इकडे बसली.
काय करताय का
अरे माझा फोटो काढतोय का दादाचा काढतोय?
मी ब्लॉग काढतोय.
चला आम्हाला इव्हेंट आहे परत दुसरा.
आजीला दे, आजीला, आजीला घे.
हे वेळ नाही आम्हाला म्हणावं.
वेळ नाही, पटकन घ्या, अजून 50 केक आहेत. हो ताई मागणं करा.
अजून 100 केक आहे.
अहो सर, एक मिनिट थांबा.
हो लिपस्टिक जाते 50.
50.
घे.
खाते.
बच गई. एकदा असं करा की.
अरे पटकन, अजून 50 केक राहिले ते. किती वाजले? सकाळ धरून 148 केक कापले ते.
खाली चाळीत थांबलेत माणसं.
हा?
खाली चाळीत थांबलेत प्रत्येक घराच्या बाहेर.
पटकन उरक, ती माणसं बाहेर उदरी मागते, उदरी केले सगळं. हे लंबा, हे लंबा होतो. अरे पटकन भरो भाऊ, ड्युटी संपते, जेवायला जायचं. तर बायको बी नाही घरी, घरी जेवायला. झालं का? झाला. हे चल निघ तू पण, चल. हे चल, हे काढ. हे चल, हे काढ, चल चल, झोपू दे, चल इकडं. हा हिला इथं रूम मध्ये घुसताय सगळे, डेकोरेशन बिकोरेशन. चल, हॅपी बर्थडे बिड्डे. किती वाजले रे? 12 वाजले. चल ए, चल, पोचा बिचा आण, चल, झाडू बिडू मारा घे, चल, झालं तो बर्थडे, चल.
प्लीज, ये अच्छा नहीं.
हा हिला हा ना, वाढदिवसाच्या शुभेच्छा. हा? यो जो फोडल त्याला डायरेक्ट झाडू आहे भाऊ आता. हा, नाद करतो काय, झाडू घेऊन झाडायला लागतो. हा, मग कळेल भाऊ. माहिष्मती साम्राज्य के असंख्य प्रजा को यह कहा जाता है कि आज हमारे बहन का बर्थडे था और बर्थडे के निमित्त हमने ये बर्थडे का नियोजन किया था और वो नियोजन में एकदम ओके काम हो चुका है आणि ये हमने भाडे पे आहे. आम्ही पटकन उरकतोय, तो लय फोन करायला लागला मला. या ठिकाणी मित्रांनो, बर्थडे असा झालेला आहे सेलिब्रेट आणि तुम्हाला जर आनंद आला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केक आम्ही खातो, तुम्ही जेवा घरी आणि मस्तपैकी झोपा. इतना येता. लव यू. आपापल्या घरी पप्पे.
Thanks. Love you. Forever.